आम्ही जेव्हा खरे साहेबांना भेटलो, सर्व शिक्षक, आमचे मुख्याध्यापक, आम्ही त्यांना मागणी केली, आम्ही निवेदन दिलं. क्षणाचाही विलंब न करता त्यांनी आम्हाला बेंच देण्याचं मान्य केलं आणि तो जो शब्द त्यांचा होता तो आज या ठिकाणी खरा ठरला. अत्यंत कौतुकास्पद अशी ही बाब आहे आणि हा म्हणूनच हा सोहळा आपल्या आपणाला आज पाहायला मिळतो आहे. तर यानंतर आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, कार्यक्रमाचं आकर्षण, सामाजिक व शैक्षणिक कार्याचा वसा घेतलेले, उत्तुंग असं व्यक्तिमत्व असलेले श्री राजाभाऊ खरे साहेब यांचा गंगाई सपाटे शिक्षण संकुलाच्या वतीनं या ठिकाणी सत्कार संपन्न होतो आहे. या ठिकाणी आदरणीय आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा आमचे मार्गदर्शक श्री मनोहरजी सपाटे साहेब यांना विनंती करतो. त्याचबरोबर आमच्या संकुलाचे प्राचार्य श्री शेख सर यांनाही विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी श्री राजाभाऊ खरे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न करावा.
धन्यवाद साहेब. यानंतर आमच्या संकुलाचे प्राचार्य आदरणीय शेख सर, त्याचबरोबर सर्व मान्यवरांना विनंती करतो या ठिकाणी सपाटे साहेबांचा सत्कार करावा.